वेळी मतदान करते वेळी लोक जे स्त्रिया किंवा वृद्ध माणसे बूथवरती जात आहेत, तर त्या ठिकाणी मशीनवरती 1, 2, 3 असं क्लिक केल्यानंतर फक्त लाईट येते, बीप आवाज येत नाही. तिन्ही पूर्ण झाल्यानंतर आवाज येते. आपल्या मतदारांना, तुम्ही कोणत्याही पक्षाचे असू द्या, आपले जे मतदार आहेत तर त्यांना सांगा, ते तिथं कन्फ्यूज होत आहेत, कर्मचारी त्यांना योग्य मदत करू शकत नाहीत, त्यामुळे ते थोडी अडचण होत आहे. सर्वांना सांगा की आपले जी निशाणी आहे त्याच्यासमोर काळा ठिपका आहे, त्याच्यावर दाबायचं आहे, तिथं लाईट येईल, नंतरच्या ह्याच्यावरही लाईट येईल, तिसऱ्या नंबरवरही लाईट येईल आणि नंतर बीप वाजेल. त्यामुळे एकच दाबून थांबू नका, तिन्ही ठिकाणी दाबा. तिन्ही आपल्या चिन्हांसमोर लाईट आली की समजा तुमचं सायरन वाजले की समजा तुमचं मतदान कंप्लीट झालं. पाहत राहा आपला REPUBLIC HINDUSTAN. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.